नमस्कार मंडळी, मी Vinod pangale तुमचे सर्वांचे स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे सर्वजण ट्रिपला पालीचा बल्लाळेश्वर गणपती बघायला. हे बघा, हे माझे मित्र आहेत, आमच्या चालीमधले सर्व, रवी नवेले, भरत गवारकर. तर अजून रिक्षा यायची बाकी आहे. एक रिक्षा दोन बाईक घेऊन आम्ही चाललो आहे. तर बघा, तर हे बघा, ही रिक्षा दोन बाईक. त्यांची पूजा झाल्यानंतर आम्ही निघणार आहोत. तर पूजा करायला आता पूजा करायला घेतले. तर आता पूजा करून झाले आणि आता आम्ही निघणार आहोत. ही गाडी, ही बाईक माझी आहे, रायडर. ती आम्ही तिथून आता आलो आहे पेट्रोल पंपामध्ये. पेट्रोल पंपमध्ये पेट्रोल टाकून आम्ही डायरेक्ट निघणार आहोत. तर हा पेट्रोल पंप दिव्यामध्ये पेट्रोल पंप आहे, सकाळी चालू होता. हे बघा, ही गाडी माझी. पेट्रोलच्या टाक्या दोन्ही पण फुल करून घेतल्या. वैभव, हां. नंतर हे चौघे तिघंजण रिक्षामध्ये. हे बघा, पेट्रोलचे टाकी फुल करून घेतले. आणि रिक्षामध्ये पण पेट्रोल टाकलं, प्लस CNG पण पूर्ण टाकून फुल करून घेतलं. आणि आम्ही आता निघालो प्रवासाला. बाईकवरती आम्ही दोघंजणं, असे दोन बाईक म्हणजे दोन बाईकवरती चौघंजणं आम्ही रिक्षाने प्रवास करायला निघालो. प्रवास करताना पुढे गेल्यानंतर पनवेलच्या पुढे पूर्णपणे धुकं पसरलं होतं. हे बघा, हे दिसतंय पूर्ण धुकं होतं, समोरची गाडी दिसत नव्हती. पुढे धुकं होतं तिकडे, थंड थंड हवा, मस्त गार लागत होतं सकाळच्या वातावरणामध्ये. हे बघा, पूर्ण धुकं पसरलेलं आहे, पूर्णपणे धुकं आहे. <clears throat> रस्ता पूर्ण खाली होता, परंतु हे बघा, सकाळचे 8-9 वाजता सुद्धा धुके तसंच पडलेले होते. तर आता आपण आलो आहोत वाकणला. इथे तो वाकणला थोडं थांबलो आहे. अजून रिक्षा पाठवून यायची. हे बघा, रिक्षा आले, आम्ही सगळे थांबलो आहे. आता या अमोल हॉटेलमध्ये थोडं नाश्ता करायसाठी थांबलो. इथे चाललो होतो आम्ही नाश्ता करायला. नाश्ता करायला चाललो आहे तिथे. सर्वजण थांबून जरा हे बघा, हे नाश्ता, नंतर वडापाव मागवले आहे, तसेच मिसळपाव मागवले खायला. हो, हे आम्ही चौघंजण होतो जे बाईकवरती आम्ही होतो ते. हे आम्ही चौघंजणं बाईकवरती, ते दोघंजणं आणि आम्ही दोघंजणं. मिसळ छान होती तिथलं, तिखट तिखट मस्त झणझणीत. आणि हे रिक्षामध्ये चौघंजणं, त्यांनी पण मिसळपावच मागवले. आणि आम्ही नंतर परत तिथून निघालो मग बल्लाळेश्वर गणपती करायला. तिथून तिथे बाजूच्या रोडनेच आतमध्ये जायला रस्ता आहे तो. आणि तिथून आमचा प्रवास सुरू झाला. हा वन वे रस्ता आहे, तर कधी गेलात तर सावकाश जा तिकडे, कारण तिकडे गाड्या येत जात असतात. आणि वळणं खूप आहेत तिकडे त्या रस्त्याला. रस्ता चांगला आहे, परंतु वळणं खूप आहेत, डायव्हर्जन आहेत. आम्ही आता निघालो आहे बल्लाळेश्वर पहिला गणपती मंदिरामध्ये. हे बघा, बस आणि पूर्ण आले.
दोन जंगलाच्या मधून रस्ता आहे हा. तर जाताना आमची एक्साइटमेंट खूप होती, कारण आम्ही पहिल्यांदा म्हणजे असं ट्रिपला जायचं जायचं खूप प्लॅन केला होता, पण आता आजचा हा प्लॅन फायनल झाला आणि फिक्स झाला आणि आम्ही निघालो. ते बघा, त्याच्यानंतर आमचे बघा ते दोन रायडर पाठवून येतात, हे बघा त्यांची पल्सर होती. त्याच्यानंतर आमचा हा जो सरसगड आहे त्या किल्ल्यावर जायचं आहे, पण आम्हाला पहिलं गणपती दर्शन झाल्यानंतर आम्हाला त्या किल्ल्यावरती जायचं आहे. तो किल्ला पण तिथूनच लागतो, गणपतीच्या मंदिराच्या आतूनच जावं लागतं. हा बघा, हा जो किल्ला दिसतोय त्या किल्ल्यावरती जाणार आहोत. रस्ता बघा, हे गावातून जावं लागतं, तिथे गेल्यानंतर गाव आहे पूर्णपणे, तिथून आतमध्ये जायला रस्ता आहे मंदिरामध्ये जायला. म्हणजे रायडर गेले पुढं. तर आता आपण आलो आहेत गणपती मंदिराच्या इथं. ही पार्किंगसाठी जागा आहे, गाडी तिथे लावली आहे, पार्किंग करायला जागा पूर्णपणे आहे तिथे, गाडी लावली तिथे. आता अजून आमचे रिक्षावाले यायचे बाकी आहेत. हा बघा, ही बघा, ही आली रिक्षा. रिक्षा म्हणजे तिघंजणं. आम्ही सर्व चालीवरच गेलो होतो फिरायला. वैभव. हा जो पूर्णपणे स्पेस दिसतोय हा इथे गाडी पार्किंगचा झोन आहे. इथे फोर व्हीलर, टू व्हीलर गाड्या तुम्ही लावू शकता. हे बघा, हा पूर्णपणे एरिया पार्किंगसाठी आहे. त्यानंतर हे आम्ही सगळं ग्रुपचं चालू होतं की कसं कसं जायचं, कुठे काय जायचं ते सगळे. नंतर आम्ही तिथून निघालो.
गणपतीला मंदिरामध्ये जायला. पुढे गेल्यानंतर तिथे पावती फाडली, पार्किंगची पावती फाडली. आणि पार्किंगची पावती फाडल्यानंतर आता हे बघा, समोर जे पेशवाईच्या बाजूला मंदिराचं गेट आहे बघा, बल्लाळेश्वर मंदिराचं देवस्थानाचे गेट. मी मग आतमध्ये निघालो. आतमध्ये निघाल्यानंतर साईडला पूर्णपणे तुम्हाला दुकानं दिसतात, तिथे तुम्हाला हार बीर सर्व भेटणार, थाली भेटते हाराची. आम्ही आतमध्ये दर्शनाला जायला निघालो. तिथे थांबल्यानंतर आम्ही तिथं एक हा थाली घेतली, म्हणजे हाराचे. त्याच्यामध्ये नारळ, हार सर्व काही होतं. आणि आम्ही तिथून नंतर आतमध्ये निघालो दर्शन करायला. मग पहिल्या मंदिरात निघालो. तिथं इथे मोबाईल अलाउड नव्हता फोटो काढायला. नंतर पुढे आतमध्ये निघालो गणपतीच्या. ते रांगेमध्ये रांग खूप लागली होती, खूप गर्दी होती, प्रचंड अशी गर्दी होती. बघा ही गर्दी होती. हे बघा, गर्दी आहे, सर्व भाविक आलेत दर्शनासाठी. त्यानंतर ही दगडामध्ये मूर्ती कोरलेली आहे. बघा, दिसतंय तुम्हाला पूर्णपणे माणसं कसे एकदम आलेले आहेत सर्व दर्शनाला. माणसं गर्दी खूप आहे. आम्ही लाईनीमध्ये उभे होतो. भरत गावरकर, आम्ही दोघंजणं बाईक पार्टनर. हे बघा, हे सर्व छायाचित्र लावले तिथे मंदिरामध्ये. पाठीमागं जे तलाव आहे ते तलावाचा फोटो लावला आहे. मग इथे हे फोटोशूटसाठी सर्व माणसं थांबले तिथे. त्यानंतर आम्ही आतमध्ये मंदिराच्या <clears throat> गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी निघालो लाईनीमध्ये. आम्ही आतमध्ये मंदिरामध्ये आलो, पण आपल्याला आतमध्ये गाभाऱ्यामध्ये कॅमेरा नेण्यास बंदी आहे, त्यामुळे आम्ही बाहेरूनच आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि बाहेरूनच फोटो काढला. हे बघा, इथं टीव्हीवरती आतले सर्व दाखवले जाते. आणि हे अष्टविनायकापैकी एक मंदिर आहे बल्लाळेश्वर. व सर्व भाविक इथे खाली बसलेले आहेत शांत. तिथे गेल्यानंतर पूर्णपणे शांत असं वाटतं वातावरण. सर्व गणपती इथे लेण्या फोटो लावलेले आहेत.
हे बघा, मी दर्शन घेतलं आणि बाहेर येऊन थोडा वेळ थांबलो तिथे, ते बसलो आणि नंतर पाठीमागे आलो. हे पूर्ण तलाव आहे पाठीमागच्या बाजूला, मोठं तलाव आहे. ही मोठी घंटा लावलेली आहे तिथे आतमध्ये जाण्याच्या अगोदरच. आम्ही इथे थोडं फोटोशूट पण केलं. बाहेर नंतर पण फोटो काढू शकता, पण आतमध्ये अलाउड नाही आहे. त्यानंतर आम्ही तलावाच्या इथे थोडं जाऊन थांबलो होतो, फोटोशूट केलं तिथे. नंतर आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी. मंदिराचा बाजूचा भाग आहे. तर इथे सर्व भाविक फोटो काढत होते. इथे ही दगडामध्ये बघा मस्तपैकी हत्ती कोरलेला आहे, हे बघा. तर आम्ही देखील इथं फोटो काढले, सर्व भाविक फोटो काढत होते, तर आम्ही पण इथं फोटो काढले <clears throat> आणि निघालो. तर छान वाटलं इथं आल्यानंतर. आतमध्ये गेले, दर्शन विर्शन घेतलं. हे बघा, ही गर्दी अजून चालू वाढत चालली आहे मंदिरात भाविकांची येण्याची. आणि रविवार होता त्यामुळे खूपच जण या निघाले. <clears throat> बघा दिसते गर्दी वाढत चालली. तर आम्ही नंतर तिकडून बाहेर येऊन प्रसादी घेण्यासाठी निघालो. प्रसादासाठी दुकानं आहे तिथे, प्रसादी घेतली तिथे आम्ही.
हा नाही थांबा.
तर ते सर्व मग आम्ही ह्या काकांची इथं प्रसादी घेतली आणि आम्ही निघालो.
चावी दोन दोन लागतच नाही.
तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्हाला नक्की टाईप करून कमेंटमध्ये टाईप करा. तसेच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती बटन दाबा विसरू नका. धन्यवाद.